नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ मल्हारी मार्तंड षडरात्रो उत्सव याला प्रारंभ होणार आहे. आजचा आपला व्हिडिओ मल्हारी मार्तंड षडरात्री घटस्थापना कशी करावी, विधिवत कशी करावी, 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या काळामध्ये काय करावे आणि मल्हारी मार्तंड घटस्थापना कशी करावी याबद्दलचा व्हिडिओ आपला आजचा राहणार आहे. त्यासाठी स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर, मार्गशीर्ष शुक्ल 1 ते मार्गशीर्ष शुक्ल 6 पर्यंत श्री स्वामी समर्थ केंद्राद्वारे आपल्याला मल्हारी मार्तंड षडरात्री घटस्थापना कशी करावी ते आपण बघूया. सर्वप्रथम त्या दिवशी श्री स्वामी समर्थ स्तवन घ्यावे आणि नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करावा. स्वामी महाराजांची माळ घेतल्याच्या नंतर हा मंत्र म्हणावा. मुनीनाम सप्तकोटीनाम वरदम भक्तवत्सलाम दृष्टमर्दन देवेश वंदेहम म्हालसापती. हा मंत्र म्हणत पुरुषांनी स्वतःला हळद व महिलांनी हळदी कुंकू स्वतःला आपल्या कपाळी लावून घ्यावे. नंतर 4 मंत्र म्हणून 4 वेळेस तळहातावर पाणी घेऊन ते आपल्याला प्यायचं आहे. प्रथम मंत्र ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा असे म्हणून पाणी प्यावे. डबल ओम ह्रीम विद्यातत्वम शोधयामी नमः स्वाहा असे म्हणून पाणी प्यावे. नंतर ओम क्लीम शिवतत्वम शोधयामी नमः स्वाहा असे म्हणून पाणी प्यावे. ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्वम शोधयामी नमः स्वाहा असे म्हणून पाणी ग्रहण करावे. नंतर गायत्री मंत्र म्हणत आपल्याला प्राणायाम करायचा आहे आणि प्राणायाम झाल्याच्या नंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्पामध्ये आपले नाव, मी आपले गोत्र बोलायचे आहे, कोणत्या गोत्रात उत्पन्न झालेले आहे ते बोलायचं आहे, कोणत्या ठिकाणी आपण गोत्राचे नाव घ्यावे, त्या नावाची स्वतःचे नाव घेऊन माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसारणासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे एवढ्या एवढ्या संख्येत पाठाचे संकल्प करीत आपल्याला मल्हारी सप्तशती 3 वेळेस पाठ करायचा आहे की 5 वेळेस की 7 वेळेस की 9 वेळेस की 11 वेळेस, या पद्धतीने आपल्या पाठाचा संकल्प आपण तिथे बोलून सांगायचा आहे. नंतर श्री गणपतीचे अथर्व शीर्ष एक वेळा पठण करायचे आहे आणि ओम श्री गंगा म्हाळसा सहित मणिमल्हाराय नमः या मंत्राचा जप करीत आपल्याला पुढची कृती करायची आहे. ओम श्री गंगा म्हाळसा सहित मणिमल्हाराय नमः असे म्हणून आपल्याला घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावर पिवळे वस्त्र अंथरायचे आहे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करायची आहे. दिव्याच्या खाली अष्टदल तांदूळाने काढायचे आहे. एक वाळूची टोपली त्यावर पाट अथवा चौरंगावर ठेवून ती टोपली पाटावर किंवा चौरंगावर ठेवून त्या टोपलीत आपल्या शेतातील अथवा पवित्र जागेची माती आणून त्यामध्ये गहू मिसळून भरायचे आहे. त्यावर एक स्वच्छ धुतलेला मातीचा घट, त्या घटाला पिवळ्या लोकरीचे 6 वेढे देऊन ठेवायचे आहेत. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकायचे आहेत. विड्याची 5 पाने व आंब्याचा डहाळा लावायचा आहे. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते, नंतर दक्षिणेस, नंतर पश्चिमेस, नंतर उत्तरेस असे उतरते हळदीचे गंध लावायचे. घटावर एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून त्यावर हळदीचे अष्टदल काढून घ्यायचे. नंतर आपल्याला खंडोबाची पूजा करायची आहे. खंडोबाची पूजा करण्याच्या अगोदर ध्यान मंत्र म्हणायचा आहे. ध्याये मंगला मल्हारी देवम कनकगिरी निभम म्हाळसा भूषितांकम श्वेताश्वम खड्गहस्तम विबुध बुधगणहे सेव्यमानक कृतार्थे युक्ताग्नि दैत्यमूर्धी डमरू विलसितम नेशचूर्णाभिरामम नित्यं भुक्तेषु तुष्टम स्वगणपरिवृतम नित्यमोकार रूपम असा मंत्र म्हणून खंडोबाच्या टाकेला नमस्कार करायचा आहे. खंडोबाच्या टाकेवर एक वेळा श्रीसुक्त, एक वेळा रुद्र अथवा शिवमहिम्न म्हणून अभिषेक करायचा आहे. घटावर विड्याची 2 पाने पूर्वेकडे देठ करून ठेवायची. त्यावर खंडोबाची टाक झोपून ठेवायची. टाकाची लांबूनच पंचोपचार पूजा करायची. पंचोपचार पूजा करताना ओम श्री मार्तंड भैरवाय नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी गंध लावायचा. अलंकारार्थे अक्षताम समर्पयामी हरिद्रम कुमकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी गंध लावायचा, अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी.
नंतर फुल वाहायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः धूपम आग्रपयामी, धूप ओवाळायची. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः दीपम दर्शयामी, दीप ओवाळावायचा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पंचामृतक्तम नैवेद्यम समर्पयामी, पंचामृत वाटीत एकत्र करून त्याचा नैवेद्य खंडोबाला दाखवायचा. पूजेनंतर एक माळ घटावर आपल्याला या मंत्राची घ्यायची आहे. मंत्र कोणता ते बघा. ओम मा माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयिन्यस्ते स्तन्मान्मे सिद्धिदा भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधायची आहे. रोज घटावरील टाकाची दुरूनच पंचोपचार पूजा करायची, टाकेस हळद वाहायची आणि घटास रोज पिवळ्या फुलांची माळ बांधायची आहे आणि आरती करायची आहे. 6 दिवसांत सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे करायचे आहेत. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा ध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजन करायचे आणि परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण असे घालून मुख्य नैवेद्य तसेच पुरणपोळी सुद्धा करायची आहे. तळणी भरणी कशी करतात? तर तळी कशी भरायची? तळी भरताना कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखविण्यापूर्वी तळी भरतात. तामणात तांदळाचे अष्टदल काढतात, त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी, वर नागवेलीची पाने त्या तिच्यावर ठेवतात आणि त्यावर नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. 5 मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवायचा आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसा कांतकडे पठार की जय, असा जय जयकार आपल्याला मल्हारी देवाचा करायचा आहे. तसेच काही ठिकाणी सदानंदाचा येळकोट येळकोट मल्हार येळकोट, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर कर कोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडोबाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असे म्हणतात. हे म्हणताना हातात दिवटी बुधली असते. विवाहापूर्वी कुलधर्म असेल तर भाऊबंदांची ही त्यांच्या दिवट्या आणायच्या असतात. नंतर वरील प्रमाणे जय जयकार करीत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुधल्या घेऊन थोडे जायचे असते. किमान 5 पावले तरी पुढे चालायचं असते. त्या दिशेस खोबरे व भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचं असते आणि नंतर नैवेद्य व पूर्णाच्या 14 दिव्यांची आरती करायची असते. जमल्यास धनगर जोडप्यास जेवू घालावे. षष्टीच्या दिवशी घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जित करावी. जमलेले हळद पुरुषांनी नित्य कपाळास लावावे. अशा पद्धतीने आपल्याला घटस्थापना करून भगवान खंडोबाची व्यवस्थितरित्या स्थापना करून त्यांची पूजा करून आपल्याला अशा पद्धतीने उद्यापन करायचं आहे. तळी अशा पद्धतीने भरायची आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही खंडोबाची तळी भरा आणि घटस्थापना करा. या हिशोबाने केल्यास देव तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Haripriya YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.